नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
किती एकर जमीन आहे तुमची?
4 एकर आहे तो वर बांध.
हा सगळा 4 एकराचा आहे आणि सगळीकडं बाजरी,
निम्म बाजरी आहे, निम्म हे आहे, मका आहे.
निम्मी मका आहे.
हां.
मक्यात पण असंच झालंय.
हां, सगळं आज झालं सब.
तर आपण पंचनामा करतील तुमचा,
4 एकर काय आहे बघा, असंच आहे सगळं.
पंचनामा करून घेतील व्यवस्थित. हं, तेव्हा तुम्ही थांबा. आणि ह्याचं ॲग्रीस्टॅक झालंय का?
11 ನಂಬರ್ ಸಿಕ್ಕಂಡ್ರಿ ನಿಮ್ಮ ಏ ಮನೆಗೆ ಯಾರು ತೆಗ್ದೈತಿ.
ए Farmer ID.
हो, काय राहिले, काय राहिले?
ಹಾಂ, ಐತೈತಿ, ಇವ್ರದ್ದು ಐತಿ.
शक्यतो सगळ्यांचं धान्य मिळालं.
ಎಸ್.
थोडे राहिले असं असे किरकोळ राहिले बंद झालं.
राहिलंय का त्यांचं? राहिलंय का तुमचं? नाही, आम्ही काय करतो, नाही नाही, बाकीच्या ह्याच्यातले जे कृषी अधिकारी आहेत ना, हां, कृषी सहाय्यक, ते सगळे इथं देतो.
बाकीचे जतमधले माणसं इकडे.
म्हणजे कसं आहे, ह्यांना समजा एक 50 गट मिळाले, त्यांना दुसऱ्याला 50, तिसऱ्याला 50, मग एकाच दिवशी म्हणजे कामकाज भराभर संपून जाईल. मग पंचनामाचं जेवढं लवकर करू तेवढं चांगलं.
ठीक आहे. एकेकाने ही म्हणजे पीक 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 पाणी करता येत नाही त्यांना, सामान्य शेतकऱ्यांना टोटलच त्यांनाच नसतो सर, असं टोटलच करणं असं अतिवृष्टी असं अतिवृष्टी दिलं म्हणजे टोटल होईल ना.
अरे ते पीक पाण्याचं एक करावं लागेल. ते आता आता नाही, पण आता नाही नाही, पण आता इथं पीक पाणी करून घ्या ना.
हो सर, पीक पाणी पंचनाम्यापूर्वी पीक पाणीच करतोय सर.
ते आणि ॲग्रीस्टॅक झाले काय ह्या शेतकऱ्यांचे? शेतकरी कोण आहे तिथे?
लय शब्द आहे.
आज अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिलंच जे गाव आहे ते माडग्याळला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक 8-10 दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की पुढील 2 दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात 2-3 दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.